चपाती मऊ आणि लुसलुशीत बनवण्यासाठी लागणाऱ्या टिप्स. मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला हवी असेल चपाती मऊ आणि लुसलुशीत तर हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ टिप्ससोबत बघा. पहिल्यापासून ते शेवटपर्यंत ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची चपाती नक्कीच मऊ आणि लुसलुशीत होणार आहे. तर स्पेशल हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर पाहूया पहिली टिप्स, कोमट किंवा गरम पाणी वापरल्यास पीठ मऊ होतं. दुसरी टिप, थोडंसं दूध किंवा दही घातल्यास चपाती मऊ होते. तिसरी टिप्स, एक ते दोन चम्मच तेल घातल्यास पीठ एकसारखं आणि लवचिक होतं. चौथी टिप्स, पीठ आठ ते दहा मिनटं नीट मळा आणि पीठ खूप घट्ट किंवा सैल नसावं. पाचवी टिप्स, पीठ मळल्यानंतर ओल्या कपड्याने झाकून ठेवावं. तर सहावी टिप्स, पीठ किमान तीस मिनटं झाकून ठेवावे. सातवी टिप्स, चपाती लाटताना कोरडं पीठ जास्त वापरल्यास चपाती कडक होतात. आठवी टिप्स, चपाती लाटताना खूप जाडीची किंवा खूप पातळ लाटू नये. नववी टिप्स, चपाती भाजताना फार गरम किंवा फार थंड तवा नसावा आणि गॅसची फ्लेम मीडियम असावी. तर दहावी टिप्स, चपाती भाजताना एका बाजूने थोडा डाग येईपर्यंत चपाती भाजा आणि मग उलटा. अकरावी टिप्स, दुसरी बाजू भाजून पुन्हा पहिली बाजूवर फोल्ड करून फुलवा. चिमटा वापरून गॅसवर थेट फुलवली तरी चालेल. बारावी टिप्स, चपाती गरम असताना स्वच्छ कपड्यात ठेवल्यास ती मऊ राहते. तर तेरावी टिप्स, चपाती कॉटनच्या कोरड्या कपड्यात थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवल्यास त्या मऊ राहतात. तर महत्त्वाची आणि शेवटची टिप्स, जर शक्य असेल तर घरी दळलेलेच पीठ वापरा, मऊ आणि पौष्टिक चपात्या होतात. या टिप्स वापरून जर तुम्ही चपात्या बनवल्या तर लुसलुशीत मऊ आणि स्वादिष्ट चपाती बनते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.